नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदाच्या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. तर या संकष्टी चतुर्थीला शुभ असे संयोग जुळून आलेले आहेत. तर ही चतुर्थी बुधवारी 18 डिसेंबर रोजी आलेली आहे. चतुर्थी अखुरत संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणपतीच्या पूजेसाठी विशेष असा मानला जातो. श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच जीवनात सुख समृद्धी येते. श्री गणेशाच्या कृपेने व्यक्तीच्या सर्व बिघडलेली कामे ही दूर होऊ लागतात आणि सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. दरवर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला ही साजरी केली जाते. चतुर्थी बुधवारी आल्याने या चतुर्थीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे आणि म्हणून आपण या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा ह्या अवश्य करायच्या आहेत. प्रत्येक महिन्याला चतुर्थी ह्या येत असतात, परंतु प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते आणि म्हणूनच या शुभ दिवशी आपण या झाडाचं पान आहे तर ते आणायचं आहे. तर हे पान आहे तर ते पान आणल्यामुळे काय होईल, तर आपल्या मनोकामना इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुमची बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा राहिलेली असेल, तुमचीच काय माझ्यापासून सगळ्यांचीच इच्छा ही प्रत्येकाच्या मनात असतेच, तर ही इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात सुख समृद्धीसाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असाल व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा किंवा ओम गम गणपताय नमः अशी कमेंट करा. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या ह्या दूर होतात. श्री गणेशामुळे आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत पाळल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ आणि व्यवसायात वाढ होईल. श्री गणेशाच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. या व्रताच्या दिवशी चंद्रोदयाची देखील पूजा ही अवश्य करायची आहे. त्यामुळे चंद्रदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी व्रत ठेवल्याने मुलांचे सुखही मिळते. तर बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे, तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या घरामध्ये गंगाजल थोडंसं शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ करता वेळेस ओम गम गणपताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा ही आपल्याला प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे आपलं आरोग्यही चांगलं राहत असतं. तर अशा प्रकारे सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. याच्यानंतर आपण देवघरासमोर बसायचं आहे. तिथे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना चौरंगावरती किंवा देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत म्हणजे दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, तसेच शमीपत्र आहे तर ते देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे, तसेच आरती करायची आहे. तसेच या दिवशी तुमची घरात जर लहान मुलं असेल तर त्यांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला अवश्य लावायचं आहे. मुलं लहान असेल तर तुम्ही स्वतः बोलायचं आहे किंवा मुलं मोठी असेल तर मुलांना अवश्य गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला लावायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी क्षमता वाढते व मुलं अभ्यासामध्ये प्रगती करत राहतात. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडे अशी आहेत की त्यांना पूजनीय मानले जातात. त्या झाडामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्या झाडांची पूजा आणि उपाय केल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होऊन आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात असं देखील म्हटलं जातं. त्यामधील एक झाड म्हणजे जास्वंदीचं झाड. जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा होत नाही. त्याचप्रमाणे या झाडाची पानेसुद्धा खूप गणपती बाप्पांना प्रिय आहेत. म्हणून या दिवशी आपण या झाडासंदर्भात काही उपाय करणार आहोत. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्यावर कोणत्याही प्रकारच्या अडचणी समस्या या येणार नाहीत. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण करणार आहोत. तर यासाठी आपल्याला लाल जास्वंदीच्या झाडाचं पान लागणार आहे. तर हे पान आणता वेळेस ते व्यवस्थित पाहून आणायचं आहे. कुठेही कट झालेलं, फाटलेलं, तुटलेलं पान आणायचं नाही, तर व्यवस्थित चांगलं पान पाहून आपण आणायचं आहे. त्यासोबतच एक काडी देखील आपण आणायची आहे. त्याच्यानंतर हे पान आणल्यानंतर ते स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. जर गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर थोडंसं एका वाटीमध्ये शेंदूर घ्यायचं आहे.
जर तुमच्याकडे सेंदूर नसेल तर कुंकू घेतला तरी देखील चालेल. त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे जे पान आहे तर त्या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. म्हणजे अगदी एक किंवा दोन शब्दामध्ये आपली इच्छा मनोकामना त्या पानावरती लिहायची आहे. त्या काडीच्या साहाय्याने आपण पानावरती आपली इच्छा मनोकामना लिहायची आहे. जर मुलांच्या प्रगतीसाठी असेल तर मुलांची प्रगती व्हावी असं लिहायचं आहे. किंवा तुम्ही हा उपाय धनप्राप्तीसाठी करत असाल तर धनप्राप्ती, किंवा नोकरी प्राप्तीसाठी करणार असाल तर नोकरी प्राप्ती, किंवा शत्रूसाठी करत असाल तर शत्रू नष्ट होण्यासाठी, अशा प्रकारे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला व्यवस्थित कमी शब्दामध्येच त्या काडीच्या साहाय्याने लिहायच्या आहेत. त्यानंतर 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा घेता वेळेस त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे कुंकवाच्या साहाय्याने किंवा शेंदुराच्या साहाय्याने त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढता वेळेस तो व्यवस्थित स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचा आहे. मग त्या स्वस्तिकावरती आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. याच्यावरती हे जे पान आहे तर ते पान आपल्याला ठेवायचे आहे आणि त्या पानावरती 21 दुर्वा आहेत तर त्या देखील आपल्याला ठेवायच्या आहेत. अशी ही प्लेट आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा फोटोसमोर ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्या पानावरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. नंतर आपल्याला तिथे बसून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल तर तुम्ही तो 108 वेळा म्हणायचा आहे. ओम गम गणपतये नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे. मग ही सर्व सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना बोलायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान आहे तर ते देवघरासमोरच ठेवायचं आहे. यानंतर संध्याकाळी 4 वाजता जे पान आहे त्यावर 21 दुर्वा ठेवलेल्या आहेत ते पान आपण घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये जे तांदूळ आहेत तर त्याच्यातील आपल्याला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या पानावरती दुर्वा आणि ते तांदूळ ठेवायचे आहेत. आणि याच्यानंतर धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याच्या साहाय्याने तो पान आहे तर तो बांधून घ्यायचा आहे. आणि जिथे कुठे घरापाशी तुमच्या जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर हे पान आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पान गणपती बाप्पांना अर्पण कराल तेव्हा तुमच्या मनातील सर्व इच्छा बोलायच्या आहेत. ज्या काही तुमच्या इच्छा असतील, तुमच्या मुलांच्या बाबतीत, नोकरी बाबतीत असतील किंवा तुमच्या व्यवसायाबाबतीत असतील किंवा लग्नाबाबतीत असतील, अशा कोणत्याही तुमच्या मनोकामना इच्छा असतील तर त्या तुम्हाला हात जोडून गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत.
तसेच बघा, मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या चरणापाशी जर कोणी अक्षता अर्पण केलेल्या असेल, म्हणजे हळदीने पिवळ्या किंवा लाल अक्षता अर्पण केलेल्या असतील, तर त्यातील थोड्याशा अक्षता तुम्ही घरी घेऊन यायच्या आहेत आणि त्या अक्षतांची पुडी बनवून तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांच्या चरणापाशी जर कोणी अक्षता अर्पण केलेल्या असेल आणि त्या जर आपण घरी आणल्या तर यामुळे लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते आणि यामुळे आपल्याला कधीही कसलीही कमतरता राहत नाही. तर असे दोन्ही उपाय खूप असे महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय आहेत. तर ह्या चतुर्थीच्या दिवशी अवश्य करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच लाभ होईल.